हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणींना मी आता इकडं आली घरी आईकडं. तर ह्याचं कारण पण एक आहे भाऊ बहिणींना, राजूचा तर सकाळी तुम्हाला व्हिडिओ आलाच होता. तर मी सकाळी कामावर गेली होती बरं का. कामावर गेली मी साधारणपणे एक वाजता कामावरून घरी आली, कारण की आपल्याला इकडं फोन आला. तर काय फोन आला भाऊ बहिणींनो, आवीचा ॲक्सिडेंट झालाय म्हणून फोन आला होता. त्यामुळे आता किती काय केलं तर भाऊ बहिणींनो जीव हालतच असतो सगळ्यांचा, बरोबर आहे का नाही? तसंच कामानं सुट्टी काढली राजू मी इथं आलो. हे कोण गाडीच्या काचा बिचा त्याला बी भरपूर असं लागलेलं आहे, नेलं त्याला दवाखान्यात. आता आम्ही किती केलं तर भाऊ बहिणींना आम्ही यायला तर उशीर लागणारच होता आम्हाला. तर आता काय जी बाय आहे त्या बोलणार नाही. आता तुम्हाला सांगते, राजूने व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यावर भरपूर अशा माझ्या विरोधात कमेंट आलेल्या आहेत. की काय कमेंट आलेल्या आहे माहिती आहे का, की योगी पाठीशी घालते आव्याला आणि आव्याची चुकी कधीच मान्य करू शकत नाही ती, असं म्हणणं आहे. तर आता चुकी नसली तर काय बळच मान्य करावी का? नाही नाही आव्यात जाऊन धडकला म्हणून. हां, काय बोलायचं काय नाही बोलायचं जरा तरी लिमिट ठेवत जावं. आणि स्वतःला लय शानपणा शाने असल्यावानी नाही अगं करावं. तुम्ही आजकाल शाने, आम्ही म्हणत नाही तुम्ही लय शाने आहे, बरं मी म्हणते माझ्यापेक्षा ना दहा पटीनं तुम्ही शाने आजकाल. पण जिथं शानपण दाखवायचं ना तिथं शानपण दाखवा. उगाच विनाकारण आहे का नाही एखाद्या माणसाची चुकी नसेल किंवा एखादा माणूस जर असं सगळ्यासाठी करत असेल का नाही त्याला बिना कामाची आहे का नाही नावं ठेवत जाऊ नका गं तुम्ही राण्यांनो, बरोबर आहे का नाही? की योगी ढोली त्यालाच पाठीशी घालती आणि असं झालं आणि तसं झालं. तर बाई आम्ही माझ्या कष्टाचं खाऊन ढोली झाली, काय तुम्हाला म्हणलं का मला द्या म्हणून? हां, आणि बऱ्याच काय अशा गोष्टी बोलत्या. तर तुमचा शब्द आहे ना मी तुम्हाला वापरू शकते, नाही असं नाही, पण मला ती नाही बोलायचं बरं का, मला ते बोलायचं नाही. कारण की प्रत्येक माणसाच्या मागं आहे ना कसं असतं, एकदा जर ग्रहमान मागं लागलं माणसाच्या तर ती ग्रहमान आहे ना सरतपुरतं लागत असतं. काय अशी मजा नाही, चेष्टा नाही किंवा काहीच नाही असं निम्या अर्ध्या तुम्हाला सांगते काम सोडून येणं किंवा हे करणं. तुम्हाला काय आहे माहिती आहे का, व्हिडिओ बघायचं आणि त्याच्यावर जीभ उचलायची आणि टाळ्याला लावायची. हे कोण आई ही पण गेली होती तर काय झालं काय नाही आपल्याला पण एवढं सांगता नाही येणार बरं का भावा बहिणींनो. कारण की आम्ही गेला होता गॅस संपल्याला तिकडून टाकी आणाय गेला. भलं तुम्हाला सांगते टाकी त्या रस्त्यावर पडून असं लेकी पिकेत झालेलं आहे, नको काहीतरी कुठं होऊन बसला. आता आव्याची सगळी पॅन्ट ही फाटलेली आहे. आता आम्ही तुम्हाला सांगते गॅस घेऊन वर निघाला होता रस्त्यावर आणि ती पोरगं जे आहे आता काय त्याचं नाव गाव आपल्याला काय सांगता यायचं नाही. आलं फास्ट आणि डायरेक्ट ह्याची गाडी गॅसची टाकी घेऊ भरून निघायला आणि तुम्हाला सांगते ते मोरणं यायला, अशी दोघांची धडक झाली.
त्याला नाही बरं का काय झालं, त्या पोराला काय लागलं बिगलं नाही, काय नाही काय नाही, पण आवीला लागलं. आता आवीचं तुम्हाला दाखवते त्याची किती पॅन्ट फाटली, त्याला किती लागलेलं आहे ती. तर आता ही जिथं प पडला होता ना गाडीवरनं त्याच्यात परत तिथंच पडलेला आहे. तर आता ह्या जखमेवर आहे ना ते कापूस टाकलाय हो का यांनी, कापूस भरलाय त्याच्यात, औषध टाकून भरलेलं असेल, इंजेक्शन दिलं, ही पॅन्ट सगळी फाटली त्याची हो का. आणि इकडं पायाला बी लागले त्याच्या भरपूर. तर मी तर म्हणते उलट कानावरनं गेलं भावा बहिणीनं, कसं आहे माहिती आहे का, असं अपघात तर होतच राहते, तर रस्त्यानं जायचं म्हटल्यानंतर ना हे अपघात होतच राहते. तर पण तुम्हाला सांगते त्याच्यातून पण आपण जर स्वतःची काळजी घेऊन जर सगळ्या गोष्टी केल्या तर होत राहतं, म्हणजे असा अपघात घडत नाही. तर पण त्याला जर होणाऱ्या गोष्टी आहेत ना ती तर होणारच आहे त्या, किती काय केलं तर होणाऱ्या गोष्टी होतच राहते त्या, आणि ती होणारच कितीही काय केलं तर भाऊ बहिणींनो. तसंच आपण तुम्हाला सांगते स्वामी समर्थांची कृपा की बाबा ह्याला पण लागलं, ह्याच्यापेक्षा बी अजून जास्त लागलं नाही, किंवा तुम्हाला सांगते त्या पोराला पण काय झालं नाही, ही लय मेहरबानी. तर आता ह्यालाच लागलंय वाटतं, ह्याला दवाखान्यात ही घेऊन गेलती, दवाखान्यात न्यायला, ह्याला आणलं दवाखान्यात ह्याला. भले आता चुकी ह्याची आहे का त्याची आहे, दोघं एकमेकाला धडकला ती भाऊ बहिणीनं. आणि जी मला म्हणतात का नाही आव्याला पाठीशी घालते ना, आव्या तुझ्यामुळं फपारला ना असं झालं, तर तुम्हाला काय माहिती असतं ग शान्यांनो, हां काय माहिती नसतं, उगाच जीभ उचलायची लावायची टाळ्याला, बिना कामाच्या डोकं हलवायची कामं करायची, उगं काय माणूस बोलत नाही म्हणून. आणि लय काय काय लय म्हणजे इतक्या शाने आहेत त्या का नाही, बेमापच शाने आहेत त्या, काय सांगायचं त्या शानपणाला.
सामाईन सामाईन सामाईन.
आम्ही तसल्या तुम्हाला सांगते स्वयंपाक पाणी केलेला डबा नेलेला, कामावर गेली होती मी, जेवायच मला सुटायचं होतं की मला फोन आला, फोन आला की तुम्हाला सांगते राजूचा मला फोन आला की तुला काय कळलं का, म्हणलं काय झालं तर म्हणलं की अगं असं असं म्हणलं आव्याचं असं झालंय लिमगावमध्ये. तर म्हणलं की होय. तर मला तो कामावर न्यायला आला, कामावरनं तुम्हाला सांगते सुटलो हाय असं गाडीवर बसली, हाय असं आलोय आम्ही, आणि पाणी ही घरात केलं तर हाय असं ठेवू हाय असं ठेवून आली. म्हणजे भावा बहिणीसाठी करते ही करते ही माझी चुकी आहे का? तुम्ही मला लागला शानपणा शिकवायला. हां आता ह्या ठिकाणी तुमचं भाऊ असतं किंवा काय असतं, अशा गोष्टी कानावर आल्या तुम्ही तर थांबला असता का मला सांगे तुम्ही. उगं डोकं हलवायची कामं करायची बिना कामाची. आणि त्याला भरपूर असं लागलेलं आहे तुम्हाला सांगते, गाडी पण सगळी फुटली तुटली या. हे कोण गाडीचा आरसा आहे, कुठे आरसा आहे?
आलोय आता राजू मी हे आलेलो आहे, बघू आता काय कोणाला हवस आली होय इथली पळापळी धावपळ करायला आली हवस. उगं बोलणार आहे खरंच बोलणार आहे, लय बाय तोंड असते ती उगाच माणसाचं. बघा ही गाडीच्या काचा हे सगळ्या फुटलेल्या आहेत ह्या काय ह्याचा तर काय नामोनिशाणाच राहिलं नाही. जाऊ दे त्याचं बी काय मला बाबतीत बोललं नाही बरं का. माझं एवढंच म्हणणं आहे की दोघाला पण लागलं नाही, म्हणजे लागलं म्हणजे ह्याला लागलंय पण त्या पोराला नाही काय लागलं. तुम्हाला काय सांगते ते सरळच येऊन ती धडकलं गाडी ह्याच्या गाडीला. आणि ते गॅसची टाकी भरून घेऊन वर येत होता, कारण की असं हे आहे चढ असल्यामुळे हे वर चढत होता, ती डायरेक्ट येऊन ह्याला धडकलं. बरं आता बोलून चालून जास्त काय बोलून हे होणार आहे का भावा बहिणींनो? काहीच म्हणजे झालेल्या गोष्टी तर झालेल्या आहेत, आता त्या पोराला तर बोलून काय जास्त हे होणार आहे का? काहीच उपयोग नाही ना त्याचा. त्यामुळे काय जास्त काय आपण बोललेलं नाही कुणालाच. पण हे असतात का नाही शानपणा चार दोन शिकवाय आलेले आले स्वतःला शाण्या समजणार नाही तर आजकाल बायांना तुम्ही शाणे आहे, मी एडीच आहे, मी कुठं म्हणते मी लय शाणे आहे. राहिला विषय पाठीशी घालायचा तर ज्या त्या घरचं ज्या त्याला माहिती असतं. तर हाय ना जास्त उगं नका बोलत जाऊ तुम्ही, हाय बायांना शानं तुम्ही. ज्ञान पादा आता कसं तुम्हाला जास्त ज्ञान आहे ते आपल्या देत असतात दुसऱ्याला, बरं आहे. कारण की काय काय लय अतिशाने आहे त्या, लय म्हणजे लय. आणि त्यात का काय अशा पण आहे त्या चार दोन तुम्हाला सांगते ओळखी पाळखीच्या पण आहे त्या बरं का, येते त्या ज्ञा शानपट्टे शिकवायला मला ज्ञान शिकवत असते त्या मला शिकवत जा बायांनो काय करायचं. गेला राजू बघतोय आता गाडी, आता काय आहे भावा बहिणीनं बघून काय करायचं
झालंय समजा.
आ
ओके झालंय समजा.
होय ना
बंपर आउट झालं ते गाडीचं पूर्ण.
होय ना. बंप बंपर गेला तर बंपर सगळं आवड झालं त्या गाडीचं.
पोरकं समजा बेंड झाली गाडी पूर्ण. तोंडातनच गेली ती.
होय ना, नवीच गाडी सगळे आवड झाले. आता कुणाला बोलायचं आणि कुणाला चालायचं भावा बहिणीनं काय बोलून चालून येणार आहे का ते? येणारच नाही ना माघारी. त्यामुळे काय जास्त बोलायचं नाही आता. आता काय भावा बहिणींचं असं बी म्हणणं आहे की त्याला गाडी कशाला घेऊन दिली, त्याला सायकल ही घेऊन द्यायची होती. बरोबर आहे भावा बहिणीनं तुमचं बी नाही काय चुकत, बोलणाऱ्यांचं नाही चुकत व करणाराचं चुकतंय, असा विषय आहे. आता ती पण काय मोकळत नव्हतं बरं का, गेला गे गेला होता गॅसची टाकीच आणायला ती, पण आता झालं, आता काय करायचं, होणाऱ्या गोष्टी होऊन गेल्या.
रस्त्यावर पडलाय ते चांगलाच. आणि तुम्हाला सांगते हायवे आहे, हायवे ती बारामती इंदापूर रोड. काय करायचं आली आता तर असू द्या, ज्यांनी मला ज्ञान शिकवायचं त्यांनी शिकवा बाया, तुमच्याकडे जास्त ज्ञान आहे. आणि जे म्हणतं का नाही चाबरी ढोली ही, तर म्हणा कसं आहे तुमच्या तोंडाला काय हात लावा येणार नाही मला. कारण की कसं आहे एखाद्याला नावं ठेवायची सवय असते दुसऱ्याला, नावं ठेवून पोट भरतं कायांचं, त्यामुळं ठेवत जा, नावं ठेवलेलं चांगलं असते ते. करू तर शकत नाही कुणासाठी काय, पण नावं ठेवायला एक नंबर असते ते काय काय लोक, असं असतं. चला बघू मग आता काय होतं काय. आता आवेला तर आणलंय दवाखान्यातनं, बसलाय कोण पण ते कशाला काढतोय त्याची.
काढत मग.